तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात घडलेल्या एका खळबळजनक हत्येने संपूर्ण परिसर हादरला आहे. शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकाचे पती मंगेश काळोखे यांची खोपोली येथील औद्योगिकी नगरीत भरदिवसा निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना घडवून आणणारे तीन ते चार हल्लेखोर धारदार शस्त्रांनी सज्ज होते आणि काही क्षणातच त्यांनी हल्ला करून तिथून पळ काढला. ही संपूर्ण घटना जवळच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मंगेश काळोखे हे सकाळी मुलाला शाळेत सोडल्यानंतर दुचाकीवरून घरी परतत होते. दरम्यान आधीच थांबलेल्या हल्लेखोरांनी अचानक रस्ता अडवला. त्यांच्यासमोर एक काळ्या रंगाची चारचाकी गाडी थांबली आणि त्याच क्षणी हल्ला सुरू झाला. वाहनातून खाली उतरलेल्या तीन ते चार हल्लेखोरांच्या हातात धारदार शस्त्रे होती. कोणालाही सावरण्याची संधीही मिळाली नाही. जोरदार वारा वार होऊन मंगेश काळोखे हा जागीच गंभीर जखमी होऊन रस्त्यावर पडला. काही सेकंदाच्या या क्रूरतेने आजूबाजूला उपस्थित असलेले लोक थक्क झाले. गुन्हा केल्यानंतर हल्लेखोरांनी त्याच वाहनातून घटनास्थळावरून पळ काढला. हे संपूर्ण भयानक दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून त्याचे फुटेज आता तपासाचा महत्त्वाचा आधार बनले आहेत. सीसीटीव्ही फुटेज, कॉल रेकॉर्ड आणि तांत्रिक पुराव्याच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी आतापर्यंत नऊ आरोपींना अटक केली आहे. यामध्ये रवींद्र देवकर, त्यांचा मुलगा दर्शन आणि एका महिला आरोपीचा समावेश आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, रायगड.
तेव्हापासून त्यांनी एकवीस तारखेपासून लगेच प्लॅनिंग केली. त्याचा काका तिरुपतीला गेला.
या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. पहिली मागणी, हिरे साहेब आणि दुर्गेश देवकर यांना टर्मिनेशन लेटर सकट आम्हाला टर्मिनेशन लेटर हवंय, ते आम्हाला बघायचंय. दुसरी गोष्ट, ही चार पाच ज्यांची त्यांची जी घरं आहेत त्यांच्यासोबत असणारी ती घरं आम्हाला गावात नकोय. तिसरी गोष्ट, त्यांना फाशी द्या आणि फाशी देताना लाईव्ह दाखवा. तसं पॉसिबल नसेल त्यांना आमच्या ह्या चौकात महाराजांच्या स्मारकासमोर, आप्पाच्या घरासमोर फाशी द्या.
ठीक आहे, तुमच्या भावना मी समजतोय.
आणि
आरोपी यांना ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन विशेष सरकारी वकील देऊन मोका अंतर्गत कारवाई करून याला या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. नक्कीच अशा प्रकारची वृत्ती खेचून काढली पाहिजे. अशा प्रकारची वृत्ती समाज विघातक आहे आणि एखाद्याचा विजय झाल्यानंतर ज्याला अशा प्रकारे अशा प्रकार ज्याला जनतेने निवडून दिलं आणि हे सुडाचं राजकारण जे करतायत ही याची पुनरावृत्ती पुन्हा होता कामा नये. यासाठी शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून याला कठोर शासन झालं पाहिजे आणि कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याचमुळे ही केस फास्ट ट्रॅकवर घेऊन या अशा अशा वृत्तीला फासावर लटकवणं हीच काळाची गरज आहे. आणि म्हणून ज्या ज्या जे लोकांचा याच्याशी आरोप या गुन्ह्याशी संबंध असेल या सर्व गुन्हेगारांना पोलीस शोधून काढतील आणि त्यांना फासावर लटकवण्याचं काम देखील या ठिकाणी न्यायालयामध्ये तशा प्रकारची केस हे करून या परिवाराला आणि या समाजसेवकाला न्याय देण्याचं काम न्यायदेवता करेल.
सर, अशा प्रकरणामध्ये राष्ट्रवादीच्या नेत्याचंच नाव महाराष्ट्रामध्ये पुढे येते. या ठिकाणी देखील राष्ट्रवादीच्या नेत्यांचंच नाव पुढे.
जे जे कोणी असतील, ही वृत्ती अतिशय समाजाला घातक आहे. निवडणुका आपण लढवतो लोकशाही मार्गाने, हार जीत होते, परंतु अशा प्रकारचं सुडाचं राजकारण करणं आणि एखाद्याचा जीव घेणं ही खरं म्हणजे समाजामध्ये एक अतिशय विकृत आणि समाजाला घातक अशा प्रकारची घटना आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीने निर्घृणपणे या समाजसेवकाचा खून केलेला आहे त्यांना कोणालाही सोडणार नाही.
जेवढं लवकरात लवकर सॉल्व्ह करता येईल तेवढं लवकर करा.
ते आपण फास्ट ट्रॅकवर घेऊ.
आणि गव्हर्नमेंटचे वकील जे साळवी सर वगैरे आहेत ते थोडेसे हे करा.
हो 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 करू आपण. त्याच्यात तुमच्या सगळ्यांच्या मागे आहे आम्ही.
सर, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, खूप ल- जेवढं लवकर करता येईल ना तेवढं लवकर करा.
हो, म्हणून मी आलोय ना इकडे.
आम्ही तुमच्यावर खूप डिपेंड आहेत आता.
ठीक आहे, काळजी करू नका. मी बघतो, माझं पूर्ण लक्ष आहे या केसवर. मला काल चला बाहेर.
साईड द्या.